हॅलो फ्रेंड्स, श्रावण महिना म्हणजे भक्ती, व्रत आणि आध्यात्मिक ऊर्जेने भरलेला काळ. भगवान शंकरांना अर्पण केलेला हा संपूर्ण महिना आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे श्रावण 2025 विषयी. उपवास, सोमवार, शिवामूठ या सर्वांची माहिती यामध्ये आहे. तर चला पाहूया. यावर्षीच म्हणजेच 2025ला श्रावण महिन्याची सुरुवात होते 25 जुलै 2025ला. या दिवशी वार आहे शुक्रवार आणि श्रावण समाप्ती होते 23 ऑगस्ट 2025ला. आणि यावर्षी श्रावण महिन्यात एकूण 4 श्रावणी सोमवार आहेत. चला तर पाहूया शिवामूठ यादी. पहिल्या सोमवारी म्हणजेच 28 जुलै 2025ला तांदूळ अर्पण करायचे आहेत. 4 ऑगस्टला तीळ, 11 ऑगस्टला मूग आणि लास्टचा सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला जव अर्पण करायचे आहेत. श्रावण महिन्यात शिवलिंगावर दूध, पाणी, बेलपत्र, धतुरा, मध अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शंकरांची भक्तिभावाने पूजा केल्यास इच्छित फल प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. ही होती यावर्षीच्या श्रावण महिन्याची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.